निस्वार्थ संघ प्रचारक वसंतराव कसबेकर यांच्याबद्दलचा एक लेख Milind Rahatgaonkar मला जे-जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून मी आज प्रसारित करत आहे. हा लेख आवडला तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा आणि शेअरचं बटन दाबून हा लेख इतरांपर्यंत पोहोचवा, ही सप्रेम आणि आग्रही विनंती. चला ऐकू तर ज्येष्ठ पण आता दिवंगत झालेले संघ प्रचारक वसंतराव कसबेकर यांच्यावरचा एक लेख. असू आम्ही सुखाने पत्थर पायातील, मंदिर उभविणे हेच आमुचे शील. ही उक्ती अगदी तंतोतंत ज्यांना लागू होते ते संघ मंदिरातील पायातील पत्थर म्हणजे वसंतराव कसबेकर. इतके की त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल, त्यांच्या घराविषयी, त्यांचं मूळ स्थान, शैक्षणिक पात्रता याविषयी अगदी त्रोटक माहिती उपलब्ध आहे. जी आहे ती म्हणजे प्रचारक वसंतरावांबद्दल. डॉक्टर हेडगेवारांच्या पावन सान्निध्यात किशोरवयीन वसंतराव आले आणि त्यांनी संघ कार्याला वाहून घेतलं. दादा अडसड, विद्याधर गोखले, हो जे लेखक आणि नाटककार म्हणून प्रसिद्ध झाले, दादासाहेब खेडकर आणि लच्छू गुप्तांसोबत अमरावतीत संघाचं बीज वसंतरावांनी रोवलं. प्रसंगी हनुमान व्यायामशाळेतील लोकांशी मारामाऱ्या करून अमरावतीला संघाचं बस्तान बसल्यावर काही दिवस डॉक्टरांनी त्यांना मुंबईला पाठवलं. या महानगरात राहण्याच्या जागेची टंचाई होती, त्यामुळे अनेक महिने ते जिन्याखालील जागेत बस्तान टाकून राहिले आणि प्रसंगी चहापाव खाऊन दिवस काढले. पण मुंबईला ते अधिक राहिले नाही. विदर्भातील अकोल्याला त्यांची नेमणूक झाली. जिल्हा प्रचारक, भाग प्रचारक या नात्यानं बुलढाणा, खामगाव, मेहकर, चिखली, मलकापूर, नांदुरा, आकोट, वाशिम, तेल्हारा या भागात त्यांनी काम केलं. पश्चिम विदर्भाच्या संघशाखांना भरभराटीचे दिवस आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. अकोल्याला भाऊसाहेब गोडबोले हे एक सरकारी ठेकेदार होते. त्यांच्या शेतावरच गोडबोले प्लॉट ही वसाहत उभी आहे. त्यातील काही एकर जागा त्यांनी शंकरलाल खंडेलवाल या दानशूर व्यक्तींसाठी मागितली व तेथे खंडेलवाल विद्यालय ही शैक्षणिक संस्था उभारली.
तसंच तेथे लक्ष्मण भवन हे संघाचं कार्यालय थाटलं. त्याचप्रमाणे अकोल्याच्या BR high school या शाळेच्या स्थापनेमागे त्यांचीच प्रेरणा होती. या दोन्ही शिक्षण संस्थांमधील शिक्षक संघ कार्याचे आधारस्तंभ ठरले. जसे भास्करराव खोत, गोविंदा पांडे, मधुकर कुलकर्णी, नाना घाटे इत्यादी इत्यादी. प्रमिलाताई टोपले यांना संघ विचारांशी जोडण्यास वसंतरावांचा मोठा हात होता. पुढे त्या महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्री झाल्या. खंडेलवाल विद्यालयाला निधी मिळवून देण्यासाठी त्यांनी तलत मेहमूद, बसवराव राजगुरू यांच्या गायनाचा कार्यक्रम घडवून आणला. इतकंच नव्हे तर पद्मिनी कोल्हापुरेच्या नृत्याचा कार्यक्रमही केला. त्यांचे मित्र लक्ष्मणराव जोशी, जे तरुण भारताचे संपादकही होते, त्यांना हिकमती प्रचारक म्हणत. पुढे त्यांना नागपूर जिल्हा प्रचारकाचं काम देण्यात आलं. तेथेही त्यांनी शिक्षण क्षेत्रात आपली छाप सोडली. नागभीडचे कर्मवीर विद्यालय हे त्यांचं जिवंत उदाहरण आहे. देवलापारला गोसंशोधन केंद्र उभारण्यात त्यांचाच पुढाकार होता. ते उत्कृष्ट गीतगायकही होते. गीतांना चाली लावण्यात त्यांचा हातखंडा होता. शिक्षण संस्था स्थापन करून विद्यार्थ्यांवर उत्तम संस्कार करणे हा जसा उद्देश होता, तसाच होतकरू संघ कार्यकर्त्यांच्या उपजीविकेसाठी शिक्षकांची नोकरी उपलब्ध करून देणे हा पण उद्देश होता. वसंतरावांची अत्यंत महत्त्वाची कामगिरी म्हणजे विदर्भात सहकारी बँकांचं जाळं उभारणं. महाराष्ट्रात सहकारी बँकिंग फक्त जिल्हा स्तरावर उपलब्ध होतं. वसंतरावांनी त्याला तालुका स्तरापर्यंत नेलं. नागरिक क्षेत्राशी उपयोगी ठरू शकतील अशा या सहकारी बँका लालाजी गुप्तांच्या चिखलीपासून केवळ 21,000 रुपये भागभांडवलापासून सुरू केल्या. वसंतरावांच्या भगीरथ प्रयत्नातून पुढे बुलढाणा, खामगाव, नांदुरा, ब्रह्मपुरी, आकोट ते थेट यवतमाळ, अकोला, वर्धा, गोंदिया, नागपूर, जळगाव, खानदेशपर्यंत अनेक बँका उदयाला आल्या. त्यात काही महिला बँका तर काही शिक्षक बँकाही आहेत. अधिकांश संघ स्वयंसेवकच त्यांच्या व्यवस्थापनात असल्यानं जनतेचा त्या बँकांवर 100% विश्वास आहे. कोणाला अडचणीत मदत करण्यात ते कोणत्याही टोकाला जात असत.
त्याचं एक उदाहरण म्हणजे चंपतराव देवगडे या अमरावतीच्या स्वयंसेवकाच्या जावयाचं प्रमोशनचं काम होतं. त्यासाठी ते भोपाळला अचानक माझ्याकडे आले. त्याच्या ST कोट्यातून त्याला डावललं जात होतं. मी त्यावेळी भोपाळच्या दूरसंचार विभागाच्या मुख्यालयात अधिकारी पदावर होतो. त्याचं पूर्ण प्रकरण तपासून त्याला न्याय देण्यात माझा सहभाग होता. अशा या प्रसिद्धी परांगमुख कार्यकर्त्याचा मुक्काम नागपुरातील महाल कार्यालयात असे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांचं काम थांबलं. वृद्धापकाळामुळे प्रकृती साथ देत नव्हती. महाल येथील संघाच्या मुख्यालयातच त्यांनी अंतिम श्वास घेतला. त्यांच्या इच्छेनुसार त्यांचा प्राण गेल्यावर ताबडतोब नेत्रदानही करण्यात आलं.
29 मे 2003 रोजी आदरणीय वसंतराव कसबेकर यांचा देहांत झाला. त्यांनी लिहून ठेवलेल्या इच्छापत्रानुसार त्यांचा देह लता मंगेशकर हॉस्पिटलला विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी दान करण्यात आला. हे देहदान स्वीकारण्यासाठी लता मंगेशकर हॉस्पिटलचे तत्कालीन डीन स्वतः संघाच्या मुख्यालयात आले होते. आयुष्यभर प्रत्येक क्षणाला या समाजाच्या उन्नतीसाठी झटणाऱ्या वसंतरावांनी आपला देह देखील पुढील पिढीतल्या डॉक्टर्सच्या अभ्यासासाठी स्वतःहून दान केला, हे निश्चितच अनुकरणीय आहे.
ओम शांती शांती शांती. वसंतराव कसबेकर हा लेख मधुसूदन कृष्णराव आलकरी यांनी लिहिलेला आहे. असू आम्ही सुखाने पत्थर पायातील या मधुसूदन कृष्णराव आलकरी यांच्या पुस्तकातूनच हा लेख साभार घेतलेला आहे. हा लेख जास्तीत जास्त संघ स्वयंसेवकांपर्यंत व समाजातील इतर संघ समर्थकांपर्यंत तसेच हितचिंतकांपर्यंत आपण अवश्य पोचवावा ही आग्रही विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
सरते शेवटी एक वैयक्तिक माहिती इथे सांगण्याचा मोह मला आवरत नाही आहे. माननीय वसंतराव कसबेकर भंडाऱ्याला जिल्हा प्रचारक असताना माझे वडील तिथे ड्रग इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत होते. या 6 वर्षाच्या कालावधीत वसंतराव कसबेकरांचं आमच्या घरी जाणं येणं होतं, मुक्कामही असायचा. माझ्या वडिलांची आणि वसंतरावांची घनिष्ठ अशी मैत्री देखील झाली. 2003मध्ये वसंतरावांच्या देहदानाबद्दल वडिलांनी ऐकलं आणि मला वाटतं त्यातूनच त्यांनी देखील देहदानाची इच्छा माझ्याजवळ व्यक्त केली होती. माझे वडील गेल्यानंतर माझी बहीण डॉक्टर शुभदा जोशी, आमचे जावई डॉक्टर सुनील जोशी हे आज आरोग्य भारतीचे राष्ट्रीय सचिव आहेत आणि माझी अर्धांगिनी डॉक्टर अंजली रहाटगावकर या सगळ्यांच्या सहमतीनं आम्ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला माझ्या वडिलांचं देहदान केलं. माननीय वसंतरावांनी घालून दिलेल्या आदर्शाला समस्त समाजानं अंगीकारावं ही माझी प्रार्थना आहे. धन्यवाद.